मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसानं मोठं नुकसान झालंय. त्यासह मुसळधार पावसानं नुकसान झालेल्या विदर्भासह इतर भागातील जिल्हे किंवा तालुक्यांमध्ये नुकसानीचे पंचनामे आणि मदतीची कार्यवाही त्वरित करण्यात यावी, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्यात. पिकांचं झालेलं नुकसान, घरांची पडझड, पशुधनाची हानी अशा सर्व बाबींची माहिती घेण्यात यावी. त्यासंदर्भात त्वरित पंचनामे करण्यात यावेत. अतिवृष्टीमुळे तात्पुरतं स्थलांतर केलेल्या लोकांना सर्व आवश्यक ती सुविधा द्यावी, त्यांना आवश्यक ती सर्व मदत त्वरित उपलब्ध करून द्यावी, अशा सूचना दिल्यात. विभागीय आयुक्त, जिल्हा प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन, मदत आणि पुनर्वसन विभाग, महानगरपालिका, पोलीस प्रशासन इत्यादींनी सर्वांनी समन्वयानं यासाठी कामकाज करावं, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्यात. पाटबंधारे विभाग, हवामान खातं यांच्याशी समन्वय ठेवून लोकांना आवश्यक माहिती त्वरित द्यावी. आपदग्रस्त लोकांच्या मदतीसाठी आपत्कालीन हेल्पलाईन आणि कंट्रोल रूम त्वरित कार्यरत करावी. विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेता शाळा आणि महाविद्यालयासंदर्भात स्थानिक परिस्थितीने निर्णय घ्यावेत. त्याचबरोबर पाऊस परिस्थिती, बाधित क्षेत्र, धरणामधील पाणी पातळी इत्यादींची त्वरित माहिती वेळोवेळी सादर करावी, अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी केल्या आहेत.